सोलापुरात बसस्टॉप गायब होण्याच्या वाढत्या प्रकारावर शिवसेना आणि मनसेतर्फे श्रद्धांजली आंदोलन करण्यात आले.
सोलापूर शहरात बसस्टॉप रातोरात गायब होण्याच्या वाढत्या प्रकारावर शिवसेनेतर्फे आज पार्क परिसरात श्रद्धांजली आंदोलन करण्यात आले. सुस्थितीतील बसस्टॉप व्यापाऱ्याच्या सोयीसाठी महापालिकेने काढून टाकल्याचा आरोप करत नागरिकांची होणारी गैरसोय तातडीने दूर करण्याची मागणी शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी केली.
भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिका आयुक्ताचा, शिवसेना जिंदाबाद. राज उद्धव साहब तुम आगे बढ़ो, राज उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. बसस्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा, बसस्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा, अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवसेना.
शेठ देश विकत आहेत आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून महापालिकेचे अधिकारी बसस्टॉप विकत आहेत. अशा पद्धतीने सोलापुरातले बसस्टॉप गायब होत आहेत, मुताऱ्या गायब होत आहेत आणि याला महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. ज्या बसस्टॉपला आपण निवारा म्हणलं जातं त्या खाली जे पाचुरे किंवा पब्लिक आहे ती त्या ठिकाणी ऊन वारा पावसात उभारते, आश्रय घेते. अशी सर्वसामान्य जनतेची आश्रयस्थानं विकण्याचा अधिकार महापालिकेला कुणी दिला, हा आमचा शिवसेना आणि मनसे पदाधिकाऱ्यांचा प्रश्न आहे महापालिकेला. त्याबरोबरच आज अधिकारी म्हणायला लागलेत की आम्ही एक महिन्यात उभा करू, व्यापारी आम्हाला उभा करून देणार आहे, व्यापारी उभा करून देणार आहे, महापालिका विकणार कशासाठी थांबलाय तुम्ही? तर जर एक महिन्याच्या आत जर या ठिकाणी बसस्टॉप उभा नाही केला तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही गोमूत्रानं आंघोळ घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढा इशारा या ठिकाणी आज आम्ही देतो.
या आंदोलनात मनसे जिल्हा प्रमुख विनायक महेंद्रकर, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर उत्तर प्रमुख सुरेश जगताप, मनसे विद्यार्थी सेनेचे अभिषेक रामपुरे, मनसे शहर प्रमुख जैनुद्दीन शेख, लहू गायकवाड, दिनेश चव्हाण, दत्ता खलाटे, चंद्रकांत मानवी, आबा सावंत, ऋषी दोरकर, संदीप बेळमकर, बाबा भोसले, सूरज दीक्षित, अनुप रायकर, राजू बिचकुंदे, मोहन उळेकर, आसिफ मुल्ला, सिद्धू बिचकुंदे, अमोल मासाळ, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, अनिकेत उपासे, समर्थ माळगे, अभिषेक इरकल, परिमल पुदाले यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.